दुसरीकडे पाकड्यांची रडारड सुरू झालेली आहे. पाकिस्ताननं झालेला हल्ला हा मानवी वस्तीवर हल्ला झाल्याचं म्हणत या प्रकरणामध्ये आंतरराष्ट्रीय सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र पाकिस्तानचे हे सगळे प्रयत्न आंतरराष्ट्रीय स्तरावर फोल होताना दिसतायत, कारण या संपूर्ण प्रकरणात त्याला कुणाचंही समर्थन मिळत नाहीये. या निमित्तानं आमचे सहकारी अक्षय मावळे जोडले गेले आहेत. अक्षय, पाकिस्तानची आत्ताची भूमिका काय आहे?
नक्कीच सर, आपण जर बघितलं तर रात्रीच्या सुमारास जो आहे तो पाकिस्तानवर भारताने हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये संपूर्ण जे दहशतवादी होते ते दहशतवादी ठार झालेले आहे आणि अनेक दहशतवाद्यांची जी तळं होती ते देखील भारत भारताकडून उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. मात्र पाकिस्तानकडून जर आपण बघितलं तर सतत आरोप, खोटे आरोप जे आहे ते पाकिस्तानकडून केले जातोय आणि थोड्याच वेळात जे आहे ती पाकिस्तान सरकारची पत्रकार परिषद होणार आहे आणि नवाज शरीफ हे पाकिस्तानची जनता आहे त्यांना संबोधित करतील. मात्र आता त्या पत्रकार परिषदेमध्ये अजून जे पाकिस्तान सरकार आहे कुठले नेमके दावे करतात ते आता बघावं लागणार आहे.
धन्यवाद अक्षय या सगळ्या माहितीसाठी.